विवाहानंतर स्त्री पुरुषांच्या मिलनाला पवित्र मानले जाते, पण शास्त्रानुसार वैवाहिक जीवनामध्ये दाम्पत्याने काही विशेष स्थितींना तर दुसऱ्यांशी संबंध ठेवण्यास वाचवले पाहिजे. स्त्री आणि पुरुष ब्रह्मांडाचे दोन स्तंभ आहेत. यामुळे सृष्टीचे रचना होते. स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल आकर्षण वाटणे ही स्वाभाविक गोष्ट आहे. स्त्री पुरुषांचे संबंध सामाजिक, धार्मिक आणि कौटुंबिक समजुतीनुसार होत असेल तर ती एक पवित्र घटना आहे असे मानले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, शास्त्रानुसार काही अशा स्थिती असतात ज्यावेळी स्त्री पुरुषांनी शारीरिक संबंध ठेवणे टाळले पाहिजे. लोकांच्या धार्मिक श्रद्धेनुसार विवाहानंतर स्त्री पुरुषांचे शारीरिक संबंध वैध असतात, परंतु विवाह संबंधाशिवाय स्त्री पुरुष एकत्र येणे ही वाईट आणि अपवित्र कृत्य मानले जाते. लग्नानंतर स्त्री पुरुषाचे नाते पूर्णपणे शुद्ध आणि समाज मान्यतेनुसार निर्माण झालेले असते. संपूर्ण शास्त्रानुसार असेही काही दिवस असतात जेव्हा विवाहित स्त्री पुरुषांनी देखील संबंध ठेवू नये, कारण वाईट परिणाम परिणाम होऊ शकतो. या पाहूयात कोणत्या आहेत त्या तिथी. विशेष तिथींना एक दुसऱ्यांशी संबंध ठेवण्यापासून वाचले पाहिजे. हे पाळले नाही तर घरातून सुख समृद्धी निघून जाते आणि अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. तसेच घरातील आनंदाचे वातावरण हेरावले जाऊ शकते. पौर्णिमेच्या तिथीला शारीरिक संबंध नाही ठेवले पाहिजे. पौर्णिमेच्या तिथीला शास्त्रामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. ती तिथी लक्ष्मी मातेला समर्पित असते. या रात्री लक्ष्मी मातेची पूजा केल्यास सुख आणि समृद्धीची समृद्धी होते. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी पती पत्नीचे शारीरिक संबंध ठेवणे ठेवले नाही पाहिजे. या शुभ रात्री शरीर संबंध ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते अशी मान्यता आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की स्त्री पुरुषांनी अष्टमी, एकादशी आणि अमावस्येच्या रात्री संबंध ठेवू नये, कारण यामुळे घरात धन लक्ष्मी समृद्धीची कमतरता निर्माण होते. त्याचबरोबर घरात वादविवाद आणि नातेवाईकांमध्ये तणाव वाढू शकतो. अमावस्येच्या स्थितीला शरीर संबंध अजिबात ठेवू नये. अमावस्येला नकारात्मक शक्ती ऊर्जावान असतात. तसेच या रात्रीला तांत्रिकाची रात्र देखील मानली जाते. अमावस्येला दान कर्म आणि पुण्य केले पाहिजे. पवित्र नदीमध्ये स्नान केले पाहिजे. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात. तसेच पूर्वजांचा मृत्यूही तिला नाही ठेवले पाहिजे. पूर्वजांच्या मृत्युतिथीच्या रात्रीही पती पत्नीने दूर राहिले पाहिजे, म्हणजे शारीरिक संबंध ठेवले नाही पाहिजे. या तिथीला पितरांची आठवण काढली जाते. त्यांच्या नावाने दान आणि भोजन ठेवले पाहिजे. यासाठी तन, मन आणि कर्म शुद्ध असले पाहिजे. या रात्री शरीर संबंध ठेवल्याने पितृ नाराज होतात.
यामुळे वंशवृद्धीची समस्या होते, तसेच पितृदोषही लागतो. संध्याकाळच्या वेळी तस म्हणजे सायंकाळच्या वेळी गोधुली वेळ असते. यामुळे स्त्री पुरुषांनी यावेळी संबंध बनवले तर यावेळी संबंध बनवले तर लक्ष्मीचा कोप होतो आणि आपल्या घरामधून कायमची लक्ष्मी निघून जाते. घरामध्ये दारिद्र्य येते. म्हणून स्त्रियांनी व पुरुषांनी या नियमांचे कटाक्षाने पालन करावे. एखादी व्यक्ती कोणत्याही दिवशी देवाचे व्रत किंवा उपवास करत असेल तर त्या दिवशी त्या व्यक्तीने शारीरिक संबंध टाळावे. संपूर्ण पवित्र होऊन देवाची पूजा अर्चना करावी. याने तुमचे व्रत सफल होतात. एकादशीच्या तिथीला पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवू नये. विष्णूची एकादशीला पवित्र मानले जाते. कृष्णाने सांगितले आहे की एकादशीला व्रत आणि पूजन केल्यावर मानवाचे पापकर्म नाश होतात. जे उपवास ठेवतात ठेवत नाहीत त्यांनीही एकादशीच्या दिवशी किमान काही नियमांचे पालन केले पाहिजे. त्यामुळे या रात्री पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवण्यापासून वाचले पाहिजे. असे करणे अशुभ मानले जाते. तसेच देवांचा कोप होणे शक्यता आहे. शिवरात्रीच्या तिथीला मकर संक्रांत, हरते हरताळिका तीजव्रत, सूर्यनारायण पोष व्रत पूजा, स्त्रियांचे मासिक पाळीचे चार दिवस आणि गर्भपात झाल्यानंतर चाळीस दिवस संबंध ठेवू नये. ज्या रात्री चंद्रग्रहण असते तेव्हा स्त्री देखील अशुभ ऊर्जा उत्पन्न होत असते. त्यामुळे शक्यतो स्त्रिया आणि पुरुषांना या रात्री संबंध ठेवू नयेत. ग्रहणामुळे या दिवशी अपवित्रता आणि वातावरणातील अशुद्धता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. म्हणून अशा वेळी काळजी घ्यायला हवी. शास्त्रानुसार ग्रहणाच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन केले पाहिजे. जर रात्री गर्भधारणा झाला तर अनेक समस्या उद्भवतात. या रात्री संबंध बनविण्यास खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. या दिवशी अशुभ ग्रहणांचा परिणाम होतो. संपूर्ण कुटुंबावर वाईट परिणाम होतो. अनेक तसेच अनेक समस्यांना सामोरे देखील जावे लागते. झोपताना नवरा बायकोने या पाच चुका कधीच करू नये, जवळ ठेवू नयेत. या वस्तूमुळे घरामध्ये दारिद्रता येण्याची शक्यता असते. यामुळे शक्य अशा वस्तू झोपताना जवळ ठेवू नयेत. नंबर एक, आरसा. नवरा बायकोच्या बेडमध्ये आरसा नसावा. असेल तर झोपताना त्यावर कापड टाकावे, कारण आरसामध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि जर नवरा बायकोंचे प्रतिबिंब पडले तर त्याच्या नात्यावर त्यांचा विपरीत परिणाम होतो. नंबर दोन, कधी कधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवून ठेवत असतो, त्यामुळे धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये बरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मीचा प्रतीक मानले जातं आणि थोडक्यात लक्ष्मीला उभा केल्यानंतर केल्यासारखं होतं. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव आणि कौटुंबिक कलहाचा वातावरण निर्माण होतं. नंबर तीन, खूप लोकांना सवय असते की बोटांमध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचे आभूषण घालायचे आणि झोपताना उशीखाली काढून ठेवायचे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि नात्यांमध्ये कलह निर्माण होतो. परिवारामध्ये क्लेश वाढतो आणि नाती खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात आणि आपल्या उशीखाली ठेवतात. असे करणे खूप चुकीचे मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू आणि वास धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नयेत. यामुळे घरातील आणि मानसिक शांतीभंग होते. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले पाय दक्षिण दिशेला आणि डोकं पूर्व दिशेला केलं पाहिजे. जर पूर्व दिशेला डोकं करून झोपला तर ज्ञान वाढतं. त्यामुळे झोपताना लोक नेहमी डोकं नेहमी पूर्व दिशेला करावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार होते आणि जीवनामध्ये सदैव प्रगती होत राहते. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या प्रकारचे सुगंधित तेल तुमच्या जवळ ठेवू नका. झोपताना कोणत्याही परफ्यूम किंवा वासाचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात आणि लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपायचे किंवा वासाचे सुगंधित तेल लावून झोपणे. असं करण्याने त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात आणि त्याचा प्रभाव त्यांच्या जीवनावर पडत असतो. नंबर पाच, अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झाल्यानंतर रिकामी झालेली भांडी आपण तसेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचं काम करतात. खरकटी भांडी आणि डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी रुष्ट होते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. यामुळे अशी भांडी रिकामी झालेली डोक्याजवळ ठेवूच नये. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर ते ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत. नंबर सहा, अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं. वास्तुशास्त्रानुसार ते सुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो. आपल्या चंद्र खराब होतो. डोक्याजवळ पाणी ठेवल्याने त्या व्यक्तीचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जाचे वर्चस्व होऊ लागते. त्यामुळे डोक्याजवळ पाणी ठेवून कधीही झोपू नका. नंबर सात, रात्री झोपताना तुमच्याकडे चुकून सुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्या कोणत्याच प्रकारचे अक्राळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. यामुळे आसपासचं वातावरण दूषित होतं, नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे तुम्ही झोपताना सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर असतो. वस्त अस्तव्यस्त पडलेलं सामान, उदास असलेल्या उदास चित्रे, हिंसक प्राण्यांची लढाईची चित्रे अशी चित्रे झोपताना बेडरूममध्ये नसावीत. यामुळे या चित्रांना नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं आणि आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेली कपडे पलंगावर ठेवून ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ मानलं जातं. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत ना बेडरूममधून. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याबरोबरच धनाची हानी होते, धन कमी पडते. झोपताना डोक्याजवळ घड्याळ आणि अजिबात ठेवू नये पाहिजे. घड्याळामध्ये ऊर्जा असते, ती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळे झोपताना जर घड्याळ जवळ ठेवले तर वाईट परिणाम कानावर पडू शकतो. नंबर आठ, झोपताना वेळेचं हे ध्यान ठेवलं पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं काही वस्तू ठेवू नयेत. चप्पल अथवा बूट असं कारण करणं म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणं होय. चप्पल आणि बूट घालून झोपल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते व नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व होऊ लागते. असं करणं वास्तुशास्त्रानुसार खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्याचबरोबर ते आपल्याजवळ घेऊन झोपू नये, असं कारण खूप कष्टदायक पडू शकते. चप्पल आणि बूटमधून ते ज्या नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते ते त्यामुळे तुमचे कामांमध्ये मन लागत नाही, सदैव आळस येतो, कोणतेही काम करावेसे वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखं वाट जाणवते. नंबर नऊ, खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचं आणि वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ पुस्तक ठेवल्याने अनेक समस्यांना स्वतःच आमंत्रण देण्यासारखं आहे की पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुचित मानलं गेलं आहे. उशीखाली देखील ठेवू नयेत. खासकर विद्यार्थिनींनी असे अजिबात करू नये, कारण पुस्तकामध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण डोक्याखाली ठेवून पुस्तकं जर झोपलो तर माता सरस्वतीचा अपमान होतो, त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत नाही. पुस्तक वाचून झाल्यानंतर ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा असला अथवा पडदा तरी लावावा. पुस्तकांमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते.
कारण कधी कधी काही जुनी पुस्तके आपण खूप दिवस उघडून देखील बघत नाही. अशा वेळी त्या पुस्तकांमध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते आणि ते आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ देत नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणत्याच कामांमध्ये यश मिळत नाही. नंबर दहा. मित्रांनो, झोपताना डोक्याखाली किंवा उशीच्या खाली चावी ठेवायची सवय असते, पण असे करणे चुकीचे आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशाखाली चावी ठेवू नयेत, कारण चावी लोखंडाची वस्तू असते. यामुळे वस्तूच्या शत्रूंची संख्या अधिक वाढते. वाढल्यामुळे जीवनात सुख मिळत नाही, सुखाची प्राप्ती होत नाही. चावी डोक्याखाली ठेवल्याने त्या व्यक्तीचा शनी देखील खराब होतो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली लोखंडाचा रॉड अवश्य ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याखाली किंवा उशीखाली झोपणे लोखंडाची वस्तू ठेवू नये. या आधुनिक जीवनात खूप दगदग होते, त्यामुळे सगळ्यांकडे स्मार्टफोन, वॉचफोन, इलेक्ट्रिक गॅजेट राहतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्या जवळ ठेवू नका. यामुळे त्यातून जी कंपन निर्माण होतात ती आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या डोक्यापासून, हृदयापासून अठ्ठावीस सेंटीमीटर दूर असाव्यात. तसेच आपल्या जीवनावर त्यांचा खराब प्रभाव पडतो. तुमच्या जीवनात समस्या वाढतात आणि तुमचे जीवन समस्यांनी भरलेले राहते. अनेक समस्यांचे सामना करावा लागतो. यामुळे या नकली वस्तू तुमच्या जवळ ठेवू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की उशाखाली ठेवून झोपायचे. यामुळे धनधान्य वाढते. वास्तुशास्त्रानुसार धन या धनाच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशाखाली ठेवू नये, त्यामुळे अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. सवयीमुळे धनाची हानी होते व आर्थिक संकटांना सामना करावा लागतो. पैशाला त्याचे उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. ते डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. मग तुमचे ती पर्स असो व पाकिट असो अथवा शिदोरी, जिथे पैसे ठेवण्याची व्यवस्थित जागा असते तिथेच पैसे ठेवावेत ना की डोक्याखाली अथवा उशाखाली. तर या गोष्टी डोक्याखाली ठेवू नयेत. शास्त्रामध्ये सांगितले आहे, ज्यामुळे जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, किती कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये जो मनुष्य प्रगती करू शकत नाही, नकळत कळत नकळत या गोष्टींचा मनुष्याच्या जीवनावर पडत असतो. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये या गोष्ट थोड्या थोड्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. नंबर तेरा. विष्णू पुराणानुसार असं म्हटले जाते की रात्रीच्या वेळी चुकून सुद्धा मशानाच्या आसपास सुद्धा नाही गेलं पाहिजे, कारण मशानभूमीच्या जवळ नकारात्मक ऊर्जा जास्त प्रक्रिय सक्रिय असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडतो.
आणि आपण सुद्धा प्रभावित होऊन आपले मानसिक संतुलन बिघडते. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळे त्यानुसार नुकसान होतं. तसेच रात्रीच्या पार्टी, बर्थडे पार्टी, लगीन बरेच लोक परफ्यूम, अत्तर लावून सुगंध द्रव्य वापरत जातात. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे बाहेरची रात्रीची बाहेरचे वातावरण असलेली वाईट शक्ती या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि रात्री झोपताना चांगला वास यावा किंवा सुगंध पसरावा यासाठी अत्तर, परफ्यूम या गोष्टी लावू नये. यामुळे रात्रीची बाहेर वावर करत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. अर्थात ते करणं वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचं आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होत असेल. रात्रीच्या वेळी केस कापणे, नखे कापणे की खूप चुकीचं मानले जाते. रात्री नखे कापल्याने घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. तसेच रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत घालतो त्या कपड्यांवर नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर वाळू घालू नयेत. जरी कपडे धुतले तरी ते घराच्या आतमध्येच वाळवा. सूर्यास्तानंतर वाईट ऊर्जेचा प्रभाव जास्त वाढतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दान करू नका. त्यामुळे धनासंबंधित समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका. यामुळे तुमच्याकडे वाईट शक्ती आकर्षित होतात. रात्री झोपताना त्यांचे केस मोकळे सोडून झोपतात त्यांच्यावर वाईट शक्तीचा प्रभाव वाढतो. त्यांच्या घरात वातावरण ताणतणावपूर्वक होऊ लाग जाते आणि घरातील खुशालीचं वातावरण निघून जातं. त्याचबरोबर त्यांच्या पतीच्या आयुष्य देखील कमी होतात. त्यामुळे महिलांनी रात्री केस मोकळे ठेवून झोपू नये. तसेच रात्रीच्या वेळी कधीही खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ साफसुथरे असावे. तसेच खरकटी भांडी नसावेत. या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. सूर्यास्त झाल्यानंतर घरामध्ये झाडू मारू नये. असे करणारे लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं आणि घरामध्ये बरकत होत नाही. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवलं पाहिजे आणि झाडूला लपवून ठेवलं पाहिजे. जे ज्या वस्तू कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा video कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.